बरं बरं. गाय किती येतात ते? तिसरं आहे का? किती दिवस आहे आता जंदायला? हो का? आणि काय किंमत सांगायची? वीस हजार किंमत सांगायची का? बरं. मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
ऐंशी दहा
ऐंशी दहा बारा वीस त्र्याऐंशी तीस त्र्याऐंशी.
तीस त्र्याऐंशी तीस त्र्याऐंशी.
ठीक आहे दादा, धन्यवाद हा. जर गाय आपली का? पुणे गावची दादा?
शिवायला सांगायचं काय?
हां, शिवदास नगर नाही का?
शिवायला सांगायचं.
आणि आता गाभण आहे का मग? किती म्हणजे किती महिने झाले समजा हे जाऊन?
sharyt नाही झालं असं.
हो का? आणि जनल्यावर दूध दूध किती काय निघते? जनल्यावर मला दूध किती निघते?
एक लिटर नाही ते.
हो का? काही मारते का असे बाया घ्या लेकरायला? आणि मग किंमत काय सांगायची विकायची?
द्यायला काय द्यायचं?
हां, म्हणजे आपल्याला कसं आता लाईव्ह लोक पाहते, कास्तकार पाहायला लागले आपले काय हे म्हणजे पाहणं सुरू आहे. जर तुमची गाय समजा किमती किमती पुन्हा लक्षात आली तर तुम्हाला फोन करते. म्हणजे पूर्ण बाजारच असते आपल्या इकडं. हां, शिवदास नगर आपलं ते हे नाही का प्रफुल पवार, ते पाच सहा जोड्या आहेत त्याचे पूर्ण टाकले आपण ते. हां, तेच म्हणून बा किंमत किंमत काय सांगायची?
ते कोण येते रे आता?
बरं बरं, ठीक आहे.
आम्ही आम्ही बघा आमचा.
अरे हो, बाजारमध्ये आले का तुम्ही?
हो.
कायसाठी आले?
बैल
बैल पाहायसाठी आले का घ्यायसाठी? म्हणजे कोणते बैल आहे तुमचे? हे जोडी तुमची आहे का? या ना मग, लाईव्ह चालू आहे ना, या मग. दाती कशी आहे बैल?
का?
दाताला कशी आहे बैल?
आता आले.
आले का दोन्ही बी?
आता यायले.
आणि गाव कोणतं आहे तुमचं?
गाय मग.
गायमुखचेच आहे का?
हो.
कामाला चालते का बैल चांगले?
हो.
मग काही मारते गिरते?
नाही मारत.
मग काय किंमत सांगायची बैलाची?
पन्नास.
पन्नास हजार किंमत जोडीची सांगायली का?
हो.
आणि द्यायची किंमत काय?
द्यायची आता.
बरं जाऊ दे, मोबाईल नंबर सांग बाबाचा एकदा.
Seven eight two two nine two four eight six nine.
Seven eight two two nine two four eight six nine. तुम्ही शहात आहे का?
हो.
कोणत्या?
मातोच.
मातोश्री. कितीला आहे?
पाचवी.
पाचवीला. मग सुट्टी असली की बैल गेले सांभाळतो तू?
हो.
बरं. आता आपला हे व्हिडिओ नाही का लाईव्ह चालू आहे शिवार एम एच एकोणतीस यूट्यूब चॅनलवर लाईव्ह चालू आहे.
कोणता?
शिवार एम एच एकोणतीस यूट्यूब चॅनल, शिवार एम एच एकोणतीस.
हो, शिवाय. एकूण.
तुम्हाला लाईव्ह नंतर दिसते हे व्हिडिओ.
हो.
हां,
नंतर कवा म्हणजे उद्या.
आणि आत्ता चालूच आहे समजा. हे तुम्हाला आतापासून कधी दिसते पा पाहायला तर pusad bailbajar टाकायचा आपला व्हिडिओ दिसते तेव्हा असं बाजार भरलेलाच आहे आपला नाही का.
हम्म. पुसद टाकले तर येते.
हो, pusad bailbajar टाकायचं. अलीकडे समोर आहे, बैल मारून.
काय काय असते सांड काय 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 कुले रे म्हैसा म्हैसा काय कुले रे फिर नहीं होता तो. आयु बोल रहे भोजले को जा रहा क्या बोले तो आने का क्या है गोशात लेने का
दादा मोबिन भाऊ आहे का तुम्ही?
नहीं इतवार के दिन.
काही नाही, आपण नाही का बाजारचा व्हिडिओ लाईव्ह केला आहे आणि आता आपल्याला नाही का एक सात आठ कमेंट आले की बा मोबिन भाऊची म्हशी दावण दाखवा म्हणून.
कोण म्हणजे?
मोबिन पठाणचे बा हे मोबिन हे होते दाखवा मध्ये दावण ते.
नहीं बोले उधर का तो इधर
हां, तर लाईव्ह चालू आहे आपला व्हिडिओ.
त्या म्हशीकडचा.